नमस्कार मित्रांनो, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजनाचे फॉर्म ऑनलाईन आणि ऑफलाईन, जसे की आपल्याला माहीत आहे की ऑनलाईन फॉर्म चालू झालेले आहेत. ब दोन तीन दिवसापासून ऑनलाईन फॉर्म भरले जात आहेत, पण खूप लोकांचे खूप असे प्रॉब्लेम येत आहेत ऑनलाईन फॉर्म भरते टाईम. तर पहिली गोष्ट हे की जर आपण आमचे हिंदी सबस्क्रायबर असाल आणि आपल्याला हा व्हिडिओ समजत नसेल तर सर्वप्रथम सर्वांची मी माफी मागतो. इसलिए मैं ये वीडियो मराठी में बना रहा हूँ दोस्तों, क्योंकि बहुत सारे जो है महाराष्ट्र के जो हमारे व्यूवर्स हैं उनको एक रिक्वायरमेंट थी कि उनको एक मराठी में वीडियो चाहिए, तो ये पूरा वीडियो मराठी में होने वाला. तो तर तर फॉर्म भरताना अशा प्रकारच्या अडचणी येत आहेत की आपण जर ॲप ओपन केला तर ॲप ॲप जो आहे त्याच ठिकाणी थांबला जात आहे, पुढं प्रोसेसही होत नाही, लोडिंग लोडिंग व्हायला होतो आहे आणि त्या ठिकाणी ॲप थांबला जातो आहे. काही काही वेळेस काय होतं आहे, आपण थोडीशी माहिती फॉर्ममध्ये भरतो आहे, ती माहिती भरून झाली की तिथून पुढे प्रोसेसच होत नाही. तर बहुत खूप सारे अशा प्रॉब्लेम येत आहेत की ॲपमध्ये आपण माहिती टाकतो आहे पण माहिती आपली भरली जाते. माझ्याकडे पण बो बरेचसे कस्टमर येतात जे ॲप ॲपच्या मदतीने मला म्हणतात की आमचा फॉर्म भरून द्या. मी भरपूर जणांना म्हणतो की स्वतःचा फॉर्म स्वतः भरा, कारण की आमच्याकडे अजूनही त्याची ऑफिशियल लिंक आलेली नाही. आमच्या सी एस सी सेंटर दारा दाराकडे सेतूवाल्यांकडे अजूनही त्याची ऑफिशियल लिंक आलेली नाही, जेणेकरून आम्ही त्यातून आपले फॉर्म भरू शकू. माझी एक गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट असेल की लवकरात लवकर ह्याची ऑनलाईन लिंक जी आहे तयार करून सर्वांशी सेतू धारकांना जारी करा, जेणेकरून जे फॉर्ममध्ये ऑनलाईन फॉर्ममध्ये भरताना ॲपमधून जो प्रॉब्लेम येत नाही हा आहे ना, तर भरपूर प्रमाणात प्रॉब्लेम येत नाही. एक तर गोष्ट डॉक्युमेंट अपलोड करताना एक प्रॉब्लेम येत आहे की डॉक्युमेंट वन एम बीच्या पेक्षा कमी अपलोड करायचे, जर सर्वांनाच ते वन एम बीचे को डॉक्युमेंट हे रिसाईज करता येत नाहीत, कॉम्प्रेस करता येत नाहीत, तो तो एक खूपच मोठा प्रॉब्लेम आहे. तर ते पण काही जण करून घेतील कोणाकोणतं, पण खूप वेळा असं होत आहे की जर तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ॲप ओपन केला, नारी शक्ती दूत ॲप ओपन केला, तर ॲप तर पहिल्यांदा ओपन होताना बी तकलीफ देत आहे आणि ओपन झाल्यानंतर जर तुम्ही कदाचित फॉर्म भरला पण फॉर्म भरून झाल्यानंतर फॉर्म सबमिटच होत नाहीत. खूप लोकांचे प्रॉब्लेम आहेत की फॉर्म सबमिटच होत नाहीत. तर अशा प्रकारे जर फॉर्म सबमिटच झाले नाहीत तर खूप लोके त्रासून गेलेले आहेत की ॲपच्या माध्यमातून माध्यमातून एकतर फॉर्म भरणे खूप किचकट होऊन जातं की ठीक आहे जास्त डिटेल आपण मागवत नाही, पण तेच डॉक्युमेंट आपण भरा अपलोड करायला होता. जे फोटो काढून लोक अपलोड करतात ते हमीपत्राचा परत नाही प्रॉब्लेम येतो, कुठून हमीपत्र आणायचे, काय कसे काय ते अपलोड करायचे, हा पण मोठे प्रॉब्लेम आहेत.
हा तसे पाहिले तर एकदम सोपी पद्धत आहे. ॲपमधून तुमची थोडीफार डिटेल टाकायची, नाव आहे, ॲड्रेस आहे, जन्मतारीख आहे, याच्यापेक्षा जास्त काही नाही. हे विवाह स्थिती वगैरे आहे, ह्यापेक्षा जास्त काही माहिती आपल्याला त्यामध्ये टाकायची नाही आहे. पण डॉक्युमेंट अपलोड करताना प्रॉब्लेम येत आहेत की क काही लोकांना, बऱ्याचशा लोकांना डॉक्युमेंट वन एम बीपेक्षा कमी करता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे की पूर्ण फॉर्म भरल्यानंतर फॉर्म जमाच होत नाहीत. खूप मी मी पण खूप वेळेला ट्राय केले की फॉर्म जमाच होत नाहीत, फॉर्म साईट स्वीकारत नाही, फॉर्म ॲप स्वीकारतही नाहीत. माझी एवढीच जी महाराष्ट्र शासनाला दरखास्त आहे की तुम्ही एक लिंक द्या, जेणेकरून जे ॲप फॉर्म भरणं हे सोयीस्कर होईल. ॲपमधून फॉर्म भरणं एवढं सोयीस्कर नाही आहे. तुम्ही बहु बरेच लोक म्हणतात की लिंक दिल्यानंतर जे सी एस सी किंवा ऑनलाईन जे काम करण्या सेंटरवर लोक आहेत ते पैसे जास्त घेतात, ते काम करत नाहीत, लोकांकडून पैसे जास्त, असे काय नाही. तुम्ही एक फिक्स रेट करा किंवा तुम्ही जर बोलत असाल की तो आता मध्ये एक नियम आला होता की फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला पन्नास रुपये भेटतात, तसं काहीतरी नियम काढा. असे प्रॉब्लेम होत आहेत बघा की फॉर्म भरल्यानंतर जमा होत नाहीत, साईटचा प्रॉब्लेम आहे, ॲप असा पूर्णपणे वर्क करत नाही. आणि काही काही लोकांचे मोबाईलमध्ये पण प्रॉब्लेम असतात की मोबाईल अँड्रॉइड व्हर्जन क कमी मोबाईल असतो, त्यामुळे पण फॉर्म जमा व्हायला प्रॉब्लेम असतात. आणि तुम्ही बोलता की आपल्या गावातील जो अंगणवाडी सेविका आहेत तर त्यांनी फॉर्म भरायचं, परंतु सर्वपर्यंत अंगणवाडी सेविका पोचू शकत नाहीत आणि पोचल्या तरी ॲप चालत नाही ना. आता समजा त्या दोन दोन महिने टायमिंग दिलेला आहे, तुम्ही दोन महिन्यात ते खूप फिरल्या पण नव्वद टक्के ॲप तुमचा चालतच नाही आहे, तर त्या तरी काय करणार आहेत ना. तर प्रॉब्लेम खूप सारे आहेत ॲपबद्दल. कस्टमरला मतलब म्हणजे सर्व जी सामान्य महिला आहेत त्यांना खूप सारे प्रॉब्लेम येत आहेत. त्यांना तर फॉर्म भरता जमतच नाही आहे, घरच्यांना कसा भरायचा हे माणूस कन्फ्यूज होतं ना, स्वतः स्वतः स्वतःहून भरा पण कसा भरायचा हा त्यांना कळत नाही ना. खूप सारे लोक येतात की तुम्ही सर फॉर्म भरून द्या आमचा, आम्ही सांगतो स्पष्ट तुमच्या मोबाईलवरून तुम्ही फॉर्म भरा, अगदी सोपं आहे. पण त्यांना फॉर्म भरण्याची माहिती नसल्यामुळे ते म्हणतात सर आम्ही तुम्हाला पैसे देतो पण तुम्ही आमचा फॉर्म भरा, पण फॉर्म भरण्यासाठी साईट चालत नाही. तर माझी एकच मान्य मागणी आहे की एकतर ॲप स्ट्रॉंग बनवा, ॲप बिलकुल बी स्ट्रॉंग नाही, खूप मतलब खूप लॅग होतो, ॲप ओपन होत नाही. ओपन झाल्यानंतर पूर्ण डिटेल टाकल्यानंतर, डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर, फोटो ॲड केल्यानंतर सबमिट होत नाही, वाईट पडत, पूर्णपणे वाईट पडतो ॲप. अशा प्रकारचे और सबमिटच झाले नाही तर एवढी सगळी मेहनत करून अर्धा तास लागतात ते डॉक्युमेंट वगैरे ॲप कॉम्प्रेस करायला मोबाईलमधून, ते सगळं करून फॉर्मच भरला जात नाही तर काय उपयोग ना.
तर सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ही माहिती मिळवून द्या की आपला फॉर्म जर भरला जात नसेल तर ती तुमची प्रॉब्लेम नाही, तुमच्या मोबाईलची प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम आहे ती ॲपची प्रॉब्लेम आहे. घाबरून जाऊ नका, लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल आणि याची लिंक जाहीर केले जाईल. आणि जे अंगणवाडी सेविकेकडे आपल्याला फॉर्म देऊ ऑफलाईन फॉर्म द्यायचे ते जमा करून टाका. मला तर समजत नाही ते कसे नंतर हे करून घेणार आहेत, कारण की फोटोचा ऑप्शन तिथं ऑनलाईन फोटोचा ऑप्शन आहे, तर तुम्ही पासपोर्ट साईजचा फोटो समोर ठेवून त्या फोटो काढण्यात तर फोटो अपलोड करण्याचा ऑप्शन का तुम्ही दिला नाही तिथं, हा पण एक महत्त्वाचा पॉईंट आहे. तर ऑनलाईन जर फोटो काढायचा असेल तर ते व्यक्ती त्या ठिकाणी पाहिजे. तर आपण ऑफ ऑफलाईन फॉर्म सबमिट करत असाल आपल्या शे शेजारी ग्रामपंचायतमध्ये किंवा अंगणवाडी सेविकेकडे, तर तो फोटो अपलोड कसे करणार, तो हे पण मोठ्या प्रॉब्लेमची गोष्ट आहे. तो I hope सगळ्यांना ही बातमी समजली असेल, माहिती समजली असेल. चॅनलला सबस्क्राईब करा, असेच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोजच्या रोज येत राहतील. हा चॅनल आपला हिंदीतून आहे, तर हा फक्त लोकांना माहितीसाठी हा एक व्हिडिओ मैंने मराठीतून बनवला आहे. तो व्हिडिओ आपण इथेच थांबवतो, भेटूया पुढल्या व्हिडिओ.